प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण संपन्न. देगलूर महाविद्यालय देगलूरचे उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त भटगल्ली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, देगलूर काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्षा श्वेताताई बसवराज पाटील उन्हाळीकर, शहराध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख महेश पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या सामाजिक कार्यातून सदैव सामाजिक भान जोपासण्याचं काम प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी केले आहे. रक्तदान शिबिर, करोना काळात अन्नधान्य वाटप, नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, MPSC UPSC स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. यात आणखी एक भर पडली ते म्हणजे वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन. आज प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवाराच्या वतीने वृक्षारोपण करीत वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती या संत तुकोबारायाच्या विचारांचा वारसा प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी घेत वृक्षारोपण केले आहे. सध्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेकडे कल पालकांचा वाढत असून जिल्हा परिषदेच्या शाळेकडे दुर्लक्ष होत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा मोडकळीस पडत आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेत अनेक गोरगरिबांची मुले मुली शिक्षण घेत असतात. अशा विद्यार्थ्यांना किमान सावली मिळावी या उद्देशाने वृक्षारोपणाचा हा प्रपंच करण्यात आला, असं प्राध्यापक उत्तमकुमार मित्र परिवाराच्या सांगण्यात आलं. यावेळी राजू पाटील रावणगावकर, देगलूर महिला काँग्रेस अध्यक्षा नंदाताई देशमुख, डॉक्टर व्यंकटेश शेरीकर, नितीश पाटील भोकेश खेडकर, पांडुरंग पाटील सोमूरकर, सचिन अटकळे, सय्यद हबीब राठोड सर, मंगेश पाटील बेंदीकर, भीमराव सीताफुले, बसवराज पाटील उन्हाळीकर आदी उपस्थित होते.
देगलूर कॉलेजचे उपप्राचार्य प्राध्यापक मान्य श्री उत्तमकुमारजी कांबळे साहेब यांचा आज वाढदिवस या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये सर्वप्रथम काँग्रेस कार्यालयामध्ये भव्य असा सत्कार त्या ठिकाणी करून त्यानंतर इथं या भटगली शाळेमध्ये वृक्षारोपण त्या ठिकाणी करण्यात आलं आणि काही दिवसापूर्वीच वाढदिवसानिमित्ताने मरखेलला सुद्धा त्यांनी आरोग्य शिबिर त्या ठिकाणी ठेवलं. गोरगरिबाची सेवा, दीनदलिताची सेवा, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून मरखेलमध्ये जवळपास 2-3 सर्कलच्या गोरगरीब जनतेचं त्या ठिकाणी आरोग्य तपासणी, नेत्ररोग तपासणी, चष्मे वाटप, औषधी वाटप असा भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी उत्तम कुमारजी कांबळे साहेब या ठिकाणी केलेला आहे. खरं तर वाढदिवसाच्या निमित्तानं व्यर्थ खर्च न करता असे उपक्रम राबविणं, सामाजिक बांधिलकी जपणं हे खरं आपलं ज्या समाजात आपण जन्मलो, ज्या मातीत आपण जन्मलो, त्या मातीतील, त्या समाजातील गोरगरिबाची सेवा करणं हे आपलं कर्तव्य समजून वाढदिवसाला व्यर्थ खर्च न करता, बॅनरबाजी न करता त्या ठिकाणी उत्तम असा कार्यक्रम उत्तम कुमारजी कांबळे साहेब त्यांच्या नावातच उत्तम असल्यामुळे त्यांनी उत्तम कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी राबविलेला आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांचा काँग्रेस कार्यालयामध्ये सत्कार सुद्धा केलो आणि या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहिलो. त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आगामी निवडणुकीमध्ये त्यांनी काँग्रेसतर्फे या ठिकाणी उमेदवारी सुद्धा या ठिकाणी मागितलेली आहे. निश्चितच त्यांना
जनतेमधून त्यांच्या नावाची मोठी चर्चा आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, निश्चितच महाविकास आघाडीकडून जर काँग्रेसला जागा सुटली आणि उत्तमकुमार कांबळे साहेबाला जर या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर निश्चितच आम्ही तन, मन आणि धन तर आमच्याकडे नाही, पण तन आणि मनाने या ठिकाणी निश्चित त्यांच्या पाठीशी उभं राहू असे मी अभिवचन देतो. वाढदिवसाच्या पुन्हा पुन्हा यांना शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम काँग्रेसचे कार्यकर्ते उत्तम रामचंद्र कांबळे साहेबांना तालुका अध्यक्ष या नात्याने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि आपल्या काँग्रेस कार्यालयामध्ये त्यांचे स्वागत म्हणजे स्वागत पण झाले आणि त्यांचे हे पण झाले, शुभेच्छा पण दिलेत त्यांना वाढदिवसाच्या. आणि आपण पाहतो की सामाजिक कार्यामध्ये उत्तम कुमार कांबळे साहेबांनी जे वर्चस्व दाखवलेले आहे, मरखेलला परवा नेत्र तपासणी कार्यक्रम त्यांनी आयोजन केले, त्याचप्रमाणे आज वाढदिवसाचा निमित्त साधून हे जे वृक्षारोपणचे कार्यक्रम केलेले आहे ते खूपच उत्कृष्ट आहे. कारण आपण पाहतो की वरच्यावर तापमानाचे प्रमाण वाढत आहे आणि या वाढत्या तापमानामध्ये झाडे लावणे, जगवणे खूप महत्त्वाचे आहे. आणि कांबळे साहेबांनी जे हे उपक्रम राबवले आहे की आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक कार्य करणे, अशा प्रकारचे कार्य जर अनेक कार्यकर्त्यांनी केले तर साहजिकच आहे की आपली समाजसेवा पण घडेल आणि आपला कार्य पण होतील आणि समाजाचा विकास पण होईल. जे तुमचे ध्यास आहे की सरांनी जसं लिहिलेलं आहे बॅनरवरती, समाजाचा विकास हाच आमचा ध्यास, हे त्यांचे जे म्हणणे आहे ते पूर्णत्वाला येईल.
देगलूर बिलोली तालुक्यामध्ये त्यांना काँग्रेसकडून एक प्रबळ दावेदार म्हणून पाहिलं जातं, काय सांगाल त्याबद्दल?
या बाबतीत असे मी म्हणेल की काँग्रेसचे जे आपले वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जे आपल्या पक्षासाठी उमेदवारी ठरवलेली आहे त्याप्रमाणे आम्ही कार्य करण्याचा तर प्रयत्न करूच आणि कांबळे साहेब जे कार्य करत आहेत त्याचप्रमाणे त्यांनी कार्य करावे आणि आपली जी क्षमता आहे या कार्यातून त्यांनी दाखवून द्यावी समाजाला, हीच मी इच्छा व्यक्त करते.
मी आजपर्यंत पाहिलं, या देगलूर बिलोली विधानसभेमध्ये अनेक लोकांना सांगितलं की बा काहीतरी समाज उपयोगी कार्यक्रम घ्या. अनेक इच्छुक उमेदवारांना सांगितलं, त्यामध्ये कोणाची अशी काही इच्छा दिसून आली नाही, ते फक्त बॅनरवर झळकत आहेत. पण अतिशय अभ्यासू, उच्चशिक्षित, दिलदार नेतृत्व, आज ज्यांचं वाढदिवस आहे असे आमचे प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे साहेब यांना जर खरंच भविष्यामध्ये उमेदवारी मिळाल्यास या संधीचं सोनं करू शकतात ही आम्हाला गॅरंटी आहे. त्यांना त्यांच्यासाठी परमेश्वराने भरपूर दिलेलं आहे. जे करायचं आहे, आम्ही असं विचारलं, सर तुमची काय इच्छा आहे? तर त्यांनी म्हटलं की बा मला सर्व परमेश्वराने आनंद ठेवलेला आहे, मी काय करायचं ते फक्त विधानसभेसाठी माझं जीवन अर्पण करणार आहे, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. त्याबद्दल खरंच त्यांच्या मनापासून मी या आज वाढदिवसानिमित्त प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे साहेबांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा या ठिकाणी देतो.